चौथ्या क्वाड परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 21 ते 23 सप्टेंबर दरम्यान अमेरिका दौऱ्यावर. संयुक्त राष्ट्र महासभेला करणार संबोधित. अल्पवयीन मुलांसाठीच्या NPS वात्सल्य या नव्या निवृत्तीवेतन योजनेला आजपासून सुरुवात. योजनेच्या सदस्यतेसाठी ऑनलाईन मंचाचं देखील होणार अनावरण. तत्कालीन काँग्रेस सरकारच्या काळात रेल्वे क्षेत्राकडे दुर्लक्ष, मात्र रेल्वे प्रवाशांची सुरक्षा आमच्या सरकारच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव. नवीकरणीय ऊर्जा प्रकल्पांमध्ये 2030 पर्यंत सुमारे 32 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची चौथ्या री-इन्व्हेस्ट परिषदेत मिळाली हमी, नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी शांततेत मतदान सुरू. कलम 370 रद्द केल्यानंतर होत असलेल्या पहिल्याच निवडणुकीत मतदारांचा उत्साहपूर्ण सहभाग. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावर बसणाऱ्या आतिशी मार्लेना यांच्यावर भाजपाचे भ्रष्टाचाराचे आरोप. केवळ मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बदलून केजरीवाल दिल्लीकरांना धोका देत असल्याची टीका. कमी आयात शुल्कावरील सध्याचा आयात खाद्यतेलाचा साठा शून्यावर येईपर्यंत किरकोळ खाद्यतेलाच्या किमती वाढवू नयेत, केंद्र सरकारच्या खाद्यतेल संघटनांना सूचना. पुढच्या वर्षी लवकर या अशी आळवणी करत गणरायाला भावपूर्ण निरोप. गणेशोत्सवाच्या 11 दिवसांच्या आनंददायी पर्वाची झाली सांगता. लेबेनॉनची राजधानी बैरूत इथे पेजर्समध्ये झालेल्या स्फोटात हिजबुल्लाचे 9 सदस्य ठार, 3000पेक्षा अधिक जखमी. हिजबुल्लानं इस्रायलला धरलं जबाबदार. आणि आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत सर्व सामने जिंकलेल्या भारतानं चीनला नमवून अजिंक्यपदाला घातली पाचव्यांदा गवसणी.